बोल्या तू अचानकच आला,
अय्यो
अचानकच आलो.
कस काय? कोणीकडं?
जेजुरी.
जेजुरीला जोड चालली होय?
हं, जायचंय.
जाऊन आला का जायचं आहे?
जायचंय होय.
दमाने जा, थोडं नीट बसा.
पोरं गेले तर म्हणलं चला आता माघारी म्हणलं.
अरे आम्ही गावाकडे चाललोय, तू इकडं काय मिळच नाही.
पूर्ण
भरोसा
उद्या शूटिंग आहे, उद्या यायचंय. आणि दाढी कर हा, म्हणजे बारका दिसशील, आता गडी दिसायला लागलाय.
जेजुरीला चाललाय जेजुरीला.
हं.
अयो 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 अयो.
आयच्या मामाला आणि पप्पांना म्हणा जावा.
<laughs> आज कस काय आधीमध्ये जेजुरी?
मम्मीकडे जोड घेते, कधी बघितलं
रविवार.
रविवारी होय?
नसल.
सहजच पाया पडायचा आला का?
आपलं.
वहिनी काय चाललंय, बरे का?
बरे बरे
बाळ कसं आहे? कुठे आहे बाळ? नका इकडं आतमध्ये आलंय वय. ए
पिऊ बाई कशी रडते तिला बघितलं.
पिऊ, पिऊला वाटला, पिऊला वाटला की आता माझी जागा कोणतरी घेते.
काय आहे?
हा एवढ्या आता आता तुझं काय खरं नाही, गेले आता आदला बदली करायची.
ती गेली आपण.
आता भारी बसतंय,
कृष्णा घ्यायचं का आपल्याला ते बाळ?
कसलं भारी बसलंय.
आपल्याला ते बाळ घ्यायचं, आपल्याला ते बाळ घ्यायचं का?
घर गए हॅपी बर्थडे कर गए फुलाचा.
हॅपी बर्थडे कोणाचा करतो? आणि ते फुलं गाडीत, गाडीतला का तू कचरा कर नको का? कसलं रे तू? हा कुठे गेलं ते बाळ?
भारी बसली चिपकून.
कुठं? अयो अयो अयो, पिवल्या पिवल्या
आतमध्येच आहे अजून.
आता कसं काय करायचं?
कुठे पिवड्या?
इकडे इकडे.
अयो पिवड्या कशी बघते आता, काय खरं नाही आता. मम्मीने कुणाला घेतलं काय माहिती बाबा.
ती त्याच्याकडे जा, तुला नाही घेणार आता मी.
माझं पिवड्या आता कस काय लागले रडायला.
मी नाही घेणार तुला,
<laughs> पिवड्या पिवड्या आता तुझं काय खरं नाही, गेलं गेलं तुझं काय खरं नाही आता.
चालली मी घेऊन.
ए, कुठे चालली या? काय नाव ठेवलंय?
मम्मीने दुसरं बाळ घेतलं.
होय सोय अगं बाई, नाव चांगलं ठेवलंय.
काय नाव ठेवलंय?
कुठे देवबापाला चालली होय?
सोय
सई म्हणतो समृद्धी.
समृद्धी.
रांगती का?
हो रंग नाही नऊ.
एक वर्ष झाले का? नाही, किती महिन्याचे? नऊ महिने. म्हणजे अजून तीन महिन्यात बर्थडे येतोय म्हणायचा.
होय, रांगती तू? हा म्हटलं रांग रांग पाहून
बर्थडेला बोलवा मग.
तू माझं आणि मी चालली तुला
अरे बर्थडेला बोलव म्हणलं.
होय.
घेऊन.
कुठं द्या नाही बोला तुझं.
जावा नाही का अजून
जाऊ साहेब. हा
जाऊ द्या, उशीर झाला.
जाऊ दे जाऊ दे, जा व्यवस्थित हो.
ए, साहेब जाऊ का? तुझा राहा गाडीत.
जा जा
सई
वरती मला काकाच्या गाडीत मग काकाच्या गाडीत जाते मला.
माघारी हा.
सई चला, सई सुई चला. ओके जा बोल्या मग उद्या. काय आता इथं कोण नाही, सगळे जाणार आहेत गावाकडं. हा ये
कोणता?
चला.
चला.
का चहा पाणी वगैरे करायचं का?
नाही नाही, नका आता.
हा
लग उशीर होते आम्हाला पण.
घे की चहा पाणी.
आम्हाला जायचंय इकडं.
बाय.
तू चाललाय जेजुरीला, आम्ही चाललोय शिर्डीला खंडोबाला.
नाही नाही
तू इकडल्या खंडोबाला चाललाय आणि इकडे चाललाय, तर जाऊ मग इकडं शेगुडला.
म्हणजे आता आता जातो जेजुरी, जेजुरीवर नाही नाही अं, अं, नाही नाही ह्याला अं, कुठला सिद्धिविनायक गणपतीला.
सासवड. मग गणपतीपुळे, सासरवाडे. मग ह्याला कशाला, ह्याला कुठं आलं र? कुठला?
सिद्धिविनायक.
सिद्ध मोरगावला वाय.
नाही नाही, सिद्धटेकला.
सोमेश्वर. सिद्धटेकला.
हा.
अरे उलट इकडं सिद्धटेक इकडं दौंडकडं राहिलं, इकडं ही राहिलं. मोरगावच्या गणपती करून जा की मग.
जायचं का जरा जरा?
मोरगावचा पण सोमेश्वरचा ते शंकर
मग जेजुरी चाललं म्हणजे गणपती करायला जाकी जेजुरी गणपती.
आवडली आवडली सईला आवडली,
पण आहे ना, शंकर महादेवाचं काहीतरी,
हा.
पहिल्यांदाच बघितलं.
तिथून पण जा.
कळत
बैल होती लहानपणी एवढी एवढीशीच होती.
आता कळत नव्हतं, आता कळतंय की तिला.
सहा महिन्याचं घालायला.
चालते जा आज मग, मस्तपैकी फिरून या. पहिल्यांदाच चालवायला दिसतंय बाहेर. वहिनी
हा.
हा.
नेत का नाही कधी बाहेर?
हे बघ झेंड्याचं.
हा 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 जातो. चल जाऊ का बोल्या?
ओके.
ओके.
आई बघा की पण हसते.
हम्म, चला. ए त्याला पोहल्याला बघ, चहा पाणी काय करायचं असेल तर. Bye bye.
हा.
थोडी कुठे
पिऊ
फिरवायचं ध्यानातच नाही.
आता काय खरं नव्हतं तुझं. अ? चला.